मुस्लिम समाज रवी राठी यांच्या पाठीशी. मूर्तिजापूर घरकुल येथे सभा संपन्न. हजारो मुस्लिम बांधवांची उपस्थिती. सर्व धर्मियांना चालणारा चेहरा, सर्व सामाजिक धार्मिक कार्यक्रमात सदैव हजर राहणारे समाजसेवक म्हणून परिचित असलेले रवी राठी यांच्या पाठीशी मुस्लिम समाज मोठ्या ताकदीने उभा असल्याचे चित्र काल मुस्लिम एरियातील सभेमुळे दिसून आले. सध्या मूर्तिजापूर निवडणुकीचे वारे सर्वकडे वाहत असताना मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीत चौथ्या आघाडीचे उमेदवार म्हणून रवी राठी यांच्यामुळे ही निवडणूक चौरंगी ठरणार आहे. रवी राठी गेल्या 10 वर्षापासून सर्व धर्मियांसोबत सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर राहतात. मागील विधानसभा निवडणुकीत त्यांना 42,000 मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे या निवडणुकीत त्यांची बाजू प्रबळ मानल्या जात आहे. काल मूर्तिजापूर येथील घरकुल विभागात हजारो मुस्लिम बांधवांनी रवी राठी यांच्या प्रचारासाठी प्रचारसभा आयोजित करण्यात आली. या सभेला विशेष करून मुस्लिम महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी सर्व मुस्लिम बांधव रवी राठी यांच्या पाठीशी उभे असल्याची ग्वाही यावेळी सर्व मुस्लिम समाजातील मौलवी आणि रवी राठी हे एकमेव आपले स्थानिक उमेदवार असल्याची ग्वाही येथील स्थानिक मुस्लिम मौलवी यांनी दिली. त्यामुळे सर्व मुस्लिम समाज हा वेळेवर रवी राठी यांच्या पाठीशी आहे आणि सर्व रवी राठी यांनाच आपले सहकार्य करणार असल्याची ग्वाही सर्व मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली. UTV news, Akola.